हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज सोमवार एक सप्टेंबर अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस. आज ज्येष्ठा गौरीचं महालक्ष्मीची पूजा आपल्याला करायची आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्यामध्ये ज्येष्ठा गौरी आगमन, पूजन आणि विसर्जन या तीन दिवसांचा सण आपण साजरा करत असतो. ज्येष्ठा गौरी म्हणजे काय, तर माता पार्वती आणि माता लक्ष्मी अशा दोन स्वरूप म्हणून ज्येष्ठा गौरीचं पूजन हे केलं जातं. त्यांची स्थापना घरामध्ये दोन दिवसांकरता केली जाते आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केलं जातं. ज्येष्ठा गौरीच्या आगमनाने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. ज्येष्ठा गौरी म्हणजेच त्यांच्यासाठी आपलं घर हे तीन दिवसांचं माहेर असतं. ज्येष्ठा गौरींना माहेरवाशीण असं म्हटलं जातं आणि त्यांची भरभरून सेवा आपल्याला करायची असते. अगदी उत्साहात, आनंदात आजच्या दिवशी त्यांचं स्वागत आणि पूजन आपल्याला करायचं असतं. ज्येष्ठा गौरीचा हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. दरवर्षी भाद्रपद महिना ज्येष्ठा गौरी आणि उत्सव आपण साजरा करतो. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावरती ज्येष्ठा गौरीचं आवाहन होते, म्हणजे त्यांचं आगमन केलं जातं. आगमन हे काल दुपारी बारा वाजून बारा वाजल्यापासून ते पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत होतं. तर हा शुभ मुहूर्त होता आणि त्यानंतर एक सप्टेंबरला म्हणजे आज सोमवारी ज्येष्ठा गौरीचं पूजन असणार आहे, महापूजा असणार आहे आणि या दिवशी नैवेद्य अर्पण केला जात असल्याने त्यांचं पूजन हे केलं जातं. तसेच ज्येष्ठा गौरी पूजनाचा हा दिवस जो आहे तर तो ज्येष्ठा नक्षत्रावरती साजरा केला जातो आणि मूळ नक्षत्रावरती ज्येष्ठा गौरीचं विसर्जन हे केलं जातं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी मंगळवारी दोन सप्टेंबरला विसर्जन होणार आहे आणि ज्येष्ठा गौरीचा हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी आपल्या घरातल्या सर्व वाईट गोष्टी, नकारात्मकता दूर व्हाव्यात त्याकरिता काही उपाय जर आपण केले तर शंभर टक्के त्याचं फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. तर आज ज्येष्ठा गौरीचं पूजन झाल्यानंतर तुमच्याकडे ज्येष्ठा गौरी तुम्ही बसवत नसाल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक स्त्री घरामध्ये हा उपाय करू शकते. तर आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर तर तुम्हाला फक्त ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये होणारे सततचे भांडण, कलह, दारिद्र्य, इडापिडा, दोष, बाधा त्यामुळे नक्कीच सर्व दूर होतील. सर्व नकारात्मकतेचा नाश होईल आणि घराची भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, अष्टलक्ष्मी घरामध्ये प्रवेश करेल. तसेच घरामध्ये मुलांची, पतीची आणि आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर उंबरठ्यावरती ही एक वस्तू आज तुम्हाला ज्येष्ठा पूजनाच्या दिवशी नक्कीच तुम्हाला जाळायची आहे. तर कुठली वस्तू आहे जी उंबरठ्यावरती तुम्हाला जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आज ज्येष्ठा गौरी पूजन आणि आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचं आगमन झालेलं आहे आणि ज्येष्ठा गौरी म्हणजेच काही ठिकाणी यांना महालक्ष्मी असं सुद्धा म्हटलं जातं. महालक्ष्मींची सेवा केल्याने आयुष्यामध्ये कधीही कशाचीही कमतरता आपल्याला भासत नाही. महालक्ष्मी जर कोणावर प्रसन्न झाली तर त्याच्या आयुष्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. त्याला जे काही हवं आहे किंवा जे काही त्यांच्या नशिबात नाही ते सुद्धा त्यांना मिळतं आणि म्हणून या दिवशी आपल्याला ज्येष्ठा गौरीचं आवाहन पूजन करण्यासोबतच हा उपाय सुद्धा करायचा आहे. तर संध्याकाळच्या वेळेस दिवा लागण्याच्या वेळेस देवाजवळ, तुळशीजवळ किंवा तुम्हाला अगरबत्ती आणि दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे. त्यासाठी देवघरासमोर आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर कापूर तुम्हाला घ्यायचा आहे किंवा मातीची पणती तुम्ही या जाळण्यासाठी घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर कापूरदाणी असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये भीमसेनी कापराच्या तुम्हाला पाच वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा सर्वात सकारात्मक ओरिजिनल कापूर मानला जातो आणि जर तुमच्याकडे हा कापूर नसेल तर जो कोणताही साधा कापूर तुमच्याकडे असेल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्या तुम्हाला चार ते पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि एका पंतीमध्ये किंवा कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर पहा, घरामध्ये खूप दोष आहेत, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल किंवा कुंडलीतील दोष असेल, कुठल्याही प्रकारचे दोष तुमच्या घरामध्ये असतील तर या दोषाचे निवारण करण्यासाठी जर तुमच्या घराला दोष लागलेले असतील तर घराची प्रगती होत नाही, अनेक अडचणी, वादविवाद, भांडणं, पैशाचं नुकसान या सर्व गोष्टी ज्या आहेत, तसेच घरामध्ये चिडचिड वाढणं, तर या सर्व या सर्व प्रकारच्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि म्हणूनच अशा दोषांचं निवारण करण्यासाठी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ हे पितृदेवांना अत्यंत प्रिय आहेत. तर हे काळे तीळ आपला पितृदोष नाहीसा करतो. काळे तीळ शनिदेवांना सुद्धा प्रिय आहेत आणि शनीचा प्रकोप, शनीची साडेसाती आणि तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर त्यासाठी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ देखील घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला कापराच्या या वड्यांवरती टाकायचे आहेत. आणि त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे लवंग. लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. घरात पैशाच्या अडचणी असतील, पैसा घरामध्ये टिकत नाही, कर्ज झालेलं आहे तर पाच अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाहीत. अखंड अशा पाच लवंगा पाहून तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि ओम श्री महालक्ष्मी देवेन महा असा मंत्र म्हणत तुम्हाला त्यामध्ये टाकायचा आहे. आणि त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी घरातली नकारात्मकता, इडापिडा, नजरदोष, बाधा, तसेच काही भांडणं वगैरे होत असतील, कलह होत असतील तर ती नष्ट करण्यासाठी आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता चिमूटभर पिवळी मोहरी घ्या आणि ती पिवळी मोहरी आपल्या देवघरावरनं सात वेळेला उतरवून घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये टाकायची आहे. आणि पुन्हा थोडीशी पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे आणि मुख्य दारात जायचं आहे. मुख्य दाराच्या बाहेर जाऊन तुम्हाला उंबरठ्यावरती तुम्हाला खालपासून वरपर्यंत किंवा वरपासून खालपर्यंत तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. सात वेळेला तुम्हाला वरपासून खालपर्यंत उतरवून घ्यायचे आहे आणि संपूर्ण इडापिडा नष्ट होऊ दे, माझ्या घरातलं दारिद्र्य दूर होऊ दे, माझ्या घराची प्रगती होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे आणि ती मोहरी सुद्धा तुम्हाला या कापरावरती टाकायची आहे. एखादा व्यक्ती खूप चिडचिड करत असेल, रागाराग करत असेल किंवा आजारी असेल किंवा एखादा व्यसनी व्यक्ती तुमच्या घरामध्ये असेल तर त्याच्यावरनं सुद्धा तुम्ही ही पिवळी मोहरी सात वेळेला उतरवून घ्यायची आहे आणि त्या पणतीमध्ये टाकायची आहे. पिवळी मोहरी ही संपूर्ण नकारात्मकता स्वतःकडे आकर्षित करून घेते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण करते. म्हणून तुम्हाला पिवळ्या मोहरीचा हा उपाय करायचा आहे. उतरवून घ्यायचा आहे, पंतीमध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर शेवटची वस्तू आहे ते म्हणजे काळे मिरे. मसाल्याच्या पदार्थामध्ये जे काळे मिरे असतात तर त्यातले सात काळे मिरे तुम्हाला घ्यायचे आहेत. तर आता मिरे कशासाठी घ्यायचे आहेत? कुणाची वाईट नजर आपल्या घराला लागली असेल, घरामध्ये कुणाला लागली असेल असं तुम्हाला वाटत असेल तर कितीही वाईट नजर असू द्या, ती नष्ट करण्यासाठी आपल्याला काळे मिरे घ्यायचे आहेत. सात काळे मिरे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला पंतीमध्ये किंवा कापराच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्यानंतर कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर थोडंसं गाईचं तूप तुम्हाला त्याच्यावरती टाकायचं आहे. अगदी थेंबर टाकलं तरीही चालेल, तूप तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल, म्हणजे तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. आणि एका हातामध्ये तुम्हाला घंटी घ्यायची आहे आणि एका हातामध्ये पणती घ्यायची आहे आणि संपूर्ण घरामध्ये याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे आणि ही संपूर्ण कापूरदाणी संपूर्ण घरामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यात तुम्हाला फिरवायची आहे. घंटी वाजवायची आहे आणि ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ कुठल्याही मंत्राचा तुम्ही मोठ्याने जप करायचा आहे. घरामध्ये असलेली जी नकारात्मक ऊर्जा असते, ज्यावेळेस आपल्या संपूर्ण घरामध्ये हा दोष पसरतो तेव्हा हा घंटीचा नाद सुरू होतो आणि ज्या वेळेस आपण मंत्र उच्चार करतो त्यावेळे त्यामध्ये किंवा त्यावेळेस घरात कुठलीही वाईट शक्ती किंवा त्याचा प्रभाव आपल्या घरामध्ये असेल किंवा नकारात्मकता असेल, दारिद्र्य आहे, अलक्ष्मीची अवकृपा असेल, अलक्ष्मी घरात आहे, संपूर्ण वाईट गोष्टी त्याच वेळेस या कापुराच्या धुरामुळे नष्ट होतात आणि त्या त्या ठिकाणी कापराच्या सुगंधाने आणि धुराने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि जेही काही आणि जी काही इडापिडा, बाहेरची नजरबाधा, कुठलेही दोष असतील तर ते देखील यामुळे नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जा, प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होते. त्यानंतर शेवटी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दारामध्ये जायचं आहे. मुख्य दाराच्या उंबरठ्यावरती मधोमध ही पणती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. संपूर्ण वस्तू तुम्हाला जळू द्यायच्या आहेत आणि या वस्तू जाळल्यानंतर ती जी राख आहे तर ती घराच्या बाहेर तुम्हाला घेऊन जायचं आहे. थोडं दूर जायचं आहे आणि ही राख तुम्हाला फेकून द्यायचं आहे. फेकल्यानंतर पुन्हा तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही, कोणाशीही बोलू नका, आवाज दिला तरी पाहू नका, घरी परत या, हातपाय धुवा आणि देवघराजवळ प्रार्थना करा की उपाय करत असताना एक नियम नक्की लक्षात ठेवा, मनापासनं आणि अगदी विश्वासाने हा उपाय करा.
टीव्हीचा आवाज सुरू आहे, आपलं मनातून आपण काही करत नाही, खूपच गोंधळ घरामध्ये सुरू आहे, अशा वेळेस उपाय करू नका. अगदी शांत चित्ताने आणि मनापासून हा उपाय करा. कोणाशीही न बोलता उपाय होईपर्यंत, उपाय सुरू केला तर तेव्हापासून हा संपूर्ण उपाय होईपर्यंत कोणाशीही बोलू नका. अगदी मनापासून उपाय करा, शंभर टक्के सकारात्मक परिणाम हे तुम्हाला नक्कीच दिसतील. घरातलं दारिद्र्य दूर होऊन घराची भरभराट होईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा लक्ष्मी नांदेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता जर तुम्हाला या वस्तू बाहेर जाऊन टाकणं शक्य नसेल तर तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा डस्टबिनमध्ये टाकून दिल्या तरीही चालेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया.